भारतातील सर्वच विद्यापीठांमध्ये मोठ्या प्रमाणावर संशोधन होत आहे. असं असलं तरी संशोधनाचा देशाला आणि समाजाला कसा फायदा होईल या दृष्टीनं संशोधकांनी संशोधन करावं, असं आवाहन संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी केलं. कार्यशाळेचं उद्घाटन झाल्याची घोषणा केल्यानंतर सहभागी विद्यार्थ्यांना संबोधित करताना कुलगुरू म्हणाले, संशोधन देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वाची बाब आहे. देश विकासाचा कणा हा संशोधनाच्या गुणवत्तेवर अवलंबून असतो. अमेरिकेसह इतर देशांनी गुणवत्तापूर्ण संशोधन केल्यामुळं त्यांचा विकास अधिक झालाय. क्वांटिटी संशोधनामध्ये खूप पुढे आहे, परंतु क्वालिटी संशोधनात मागे आहे. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी इंडेक्समध्ये भारताचा 42वा क्रमांक आहे. त्यामुळं आपल्या देशाला व मानवजातीला उपयुक्त संशोधनावर उदयोन्मुख संशोधकांनी संशोधन केले पाहिजे. केवळ आचार्य पदवीसाठी संशोधनाचा उद्देश नसावा. स्टार्टअपमुळे भारतात मोठी प्रगती होत आहे. नवीन शैक्षणिक धोरणामुळं विविध कौशल्ये विद्यार्थ्यांना आता मिळणार आहे. अनेक क्रांतिकारक बदल होत असल्यामुळं आमचा विद्यार्थी कौशल्यानं सर्वसमावेशक असा घडणार आहे.
की सायटेशनमध्ये मात्र भारतीय रिसर्च पेपर आजही खूप मागे आहेत. दुसरं जे इंटरनॅशनल इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी इंडेक्स आहे त्यातही भारत देश खूप मागे आहे. त्याच्यामुळे या दोन बाबी म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आपण लक्षात घ्यायला हवा. म्हणजे रिसर्च पेपरमध्ये आपण क्वांटिटी वाईज जगामध्ये तिसरे आहोत, पण सायटेशनमध्ये खूप मागे आहोत. याचा अर्थ काय होतो? याचा दुसरा असा अर्थ आहे की क्वालिटी रिसर्च पेपर जे म्हणतो त्याच्यामध्ये आपण आजही मागे आहोत. क्वांटिटीमध्ये खूप पुढे आहोत, पण क्वालिटीवर आपल्याला आज अजूनही आपले जे संशोधक आहेत, शिक्षक आहेत, त्यांना अजूनही बराच लांबचा पल्ला अजून गाठायचा आहे. याचबरोबर जो इंटरनॅशनल इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी इंडेक्स आहे त्यात मला वाटतं आपला क्रमांक 42वा आहे.